शिक्षण घ्यावं आणि आरामात नोकरी करावी असा एक ढोबळ विचार आपल्यापैकी अनेकांमध्ये असतो. परंतु ahana gautam ही त्याला अपवाद ठरली आहे. कोण आहे ही ahana gautam आणि तिने 100 कोटींची कंपनी कशी उभारली या संदर्भातील तिची ही सक्सेस स्टोरी नक्की पहा. आणि for the people news चॅनलवर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. 30 वर्षीय ahana gautam ही मूळची राजस्थानच्या bharatpur ची आहे. 2010मध्ये तिने IIT मुंबईमधून केमिकल इंजिनिअरिंगमध्ये BTech केलं. पुढे हार्वर्ड विद्यापीठातून MBAची पदवी घेतली. यानंतर तिने अमेरिकेतील प्रॉडक्ट अँड गॅम्बल कंपनीमध्ये काम केलं. नोकरी करत असताना तिला व्यवसायाची आयडिया सुचली. तर झालं असं की जंक फूड खाऊन अहानाचं खूप वजन वाढलं. अमेरिकेत तिला healthy snacks मिळणं फार दुर्मिळ झालेलं. याच दरम्यान ती एका हेल्दी फूड स्टोअरमध्ये गेली, जिथं तिला निरोगी अन्नाची गरज असल्याचं लक्षात आलं आणि इथूनच अहानाला ओपन स्नॅक्सची कल्पना सुचली आणि ती मायदेशी परतली. आपल्या आईला सोबत घेऊन तिनं कंपनी सुरू करायचं ठरवलं. आईने अहानाच्या जिद्दीवर, आत्मविश्वासावर आणि तिच्या स्वप्नांवर विश्वास ठेवून आर्थिक सहाय्य केलं. अहानाने बक्कळ पगाराची नोकरी सोडून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेणं सोपं नव्हतं, कारण तिनं ज्या क्षेत्रात व्यवसाय करण्याचा निर्णय घेतला त्या क्षेत्रात मोठ्या बहुराष्ट्रीय कंपन्या आधीच चांगलं काम करत होत्या. कंपनी मोठी करण्यासाठी तिला चांगल्या पगाराची परदेशी नोकरी सोडावी लागणार होती आणि भविष्यात पुढे काय होईल हे तिला माहीत नव्हतं. पण अहाना आपल्या निर्णयावर ठाम होती. अहानानं जोखीम पत्करली आणि थोडी बचत करून फराळ विकण्यानं आपल्या व्यवसायाची सुरुवात केली. 2019मध्ये मुंबईत अहाना गौतमने ओपन सिक्रेट नावाची healthy snacks कंपनी सुरू केली. सध्या बाजारात जे स्नॅक्स मिळतात ते जंक फूड जास्त असतात. अशा वेळी हेल्दी फूड शोधणाऱ्यांना कमी पर्याय असतात. त्यांना टार्गेट कस्टमर ठेवून तिने जंक फ्री स्नॅक्स विकायला सुरुवात केली. अहानाने FMCG क्षेत्रात काम केलं होतं, त्यामुळं तिला शुद्ध साखर, मैदा इत्यादींची माहिती होती. अहानाने ठरवलं की तिच्या बनवलेल्या उत्पादनात पीठ, पामतेल किंवा कोणतेही प्रिझर्वेटिव्ह पदार्थ नसतील. माझ्या कंपनीच्या स्नॅक्समध्ये शुद्ध साखर, मैदा किंवा कृत्रिम रंग नसतात असं ती दाव्यानं सांगते. अहानाने ओपन सिक्रेटच्या माध्यमातून अनेकांना रोजगार देखील उपलब्ध करून दिलाय. तिने घेतलेल्या मेहनतीमुळे आज तिची ओपन सिक्रेट ही कंपनी भारतातच नाही तर परदेशातही ओळखली जाते.
ahana आणि तिच्या टीमने ज्या पद्धतीने प्रॉडक्ट डिझाईन, वितरण आणि कन्झ्युमर रीच वाढवलाय आणि याच मेहनतीचं फळ म्हणून विश्वासाने पेटीएमचे संस्थापक विजय शेखर शर्मा, स्नॅपडीलचे संस्थापक कुणाल बहल आणि रोहित बन्सल, गोदरेज कन्झ्युमर प्रॉडक्टचे CEO विवेक गंभीर यांच्यासह व्हेंचर कॅपिटल फर्म मॅट्रिक्सच्या पार्टनर्सने ओपन सिक्रेटमध्ये गुंतवणूक केली आहे. अहानाने दाखवून दिलं आहे की भारतीय स्टार्टअप्समध्ये जागतिक स्तरावर स्वतःचं नाव कमवण्याची क्षमता आहे. 3 वर्षांत तिने आपल्या कंपनीचं मूल्यांकन 100 कोटींवर नेलं. एका छोट्या कल्पनेतून तिने मोठा उद्योग उभा केलाय. कोणत्याही नवीन ब्रँडसाठी बाजारपेठेच्या सध्याच्या गर्दीत स्वतःचं स्थान निर्माण करणं सोपं काम नाही. मात्र आज अहाना गौतमच्या नावाचा फोर्ब्स इंडिया अंडर 30मध्ये समावेश आहे. या व्यवसायातही नाविन्य आणण्याचा ती सातत्यानं प्रयत्न करत असते.